हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे रेस्टॉरंट पद्धतीने बटर पनीर मसाला. तर त्यासाठी लागणार आहे बटर पनीर मसाल्यासाठी घेणार आहे पनीर, फ्रेश क्रीम, बटर आणि बाकीचं लागणार आहे टमाटर, काजू, आलं, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा आणि मिरची. त्याचबरोबर लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी. तर आता मी पॅन घेतलेलं आहे आणि दुसरं भांडं पण घेतलेलं आहे. तर गॅस चालू करून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी घालते कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीला हलके सेकून घ्यायचे आणि टमाटर आहे त्यांना वाटून घ्यायचं आहे. टमाटर, मिरची, काजू, बदाम आणि आलं आणि लसूण यांना वाटून घेते. आता ही कस्तुरी मेथी सेकून घेतलेली आहे, तिला काढून घ्यायचं आहे. आता ही कस्तुरी मेथीला चुरडून घ्यायचे, बारीक एकदम चुरडून घ्यायचे तिला. आता मी बटर घेते. पॅनमध्ये बटर घालून पनीरला फ्राय करायचं आहे. त्याचबरोबर या भांड्यामध्ये पण मी बटर घालते. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता यामध्ये मी हे पनीर घालून घेते. आता यामध्ये घेतलेत मी अख्खे मसाले. आता हे अख्खे मसाले मी यामध्ये घालते. गॅस फास्ट करायचा आहे. आता त्यामध्ये मी कांदा घालून घेते. कांद्याला तेलामध्ये या बटरमध्ये परतून घ्यायचं. हे परतेपर्यंत मी मसाला वाटून घेते. आता मी थोडे टमाटर कापून घेते सर्व. आता हे टमाटर मी सर्व घेतलेले कापून. त्यामध्ये आता हे मिरची, लसूण, काजू बी आणि बदाम हे सर्व घालून वाटून घ्यायचे. आता यामध्ये लाल मसाला, हल्दी, गरम मसाला आणि मीठ हे सर्व घालून वाटून घ्यायचं मसाला. त्याला मी वाटून घेते. आता हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे कांदा छानपैकी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालून घेते. आता या मसाल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला परतेपर्यंत तुम्हाला भेटते मी 2 मिनिटांनंतर. आता मी झाकण उघडून बघते. थोडा थोडा वेळ ठेवायचा आहे, अजून काही वाटण शिजलेलं नाही आहे. वाटण शिजेपर्यंत क्रीम काढून घेते. हे अमूल फ्रेश क्रीम आहे, तर एवढी मी घेतलेली आहे आणि तिला फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तिला अशी फेटून घेतलेली आहे. आता हे पनीर सुद्धा फ्राय झालेले आहे, ते आता मी रस्स्यामध्ये घालणार आहे ग्रेव्हीमध्ये. आता हे ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे, छानपैकी शिजलेले आहे वाटण. कस्तुरी मेथी छानपैकी झालेले आहे ग्रेव्ही बटर पनीर मसाल्याची. पावले. आता यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालते. आता यामध्ये घालायचे पनीर. ते सर्व पनीर मी घालून घेतले ग्रेव्हीमध्ये. त्याला 2 मिनिटासाठी रस्स्यामध्ये शिजवून घ्यायचे. तर आता तुम्हाला भेटते 2 मिनिटामध्ये. आता हे झाकण काढून घेते. तर छानपैकी झालेले आहे बटर पनीर मसाला, छान सुगंध सुद्धा येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी सुद्धा बनवून बघा. आता यावरती मी घालते बटर. बटर पनीर म्हटल्यावर बटर पाहिजे असतं. त्याचबरोबर घालायचं आहे क्रीम.
आता यामध्ये घालते मी कोथिंबीर थोडी. तर अशा पद्धतीने झालेली आहे रेसिपी बटर पनीर मसाला. आता हे यामध्ये घालते कोथिंबीर. तर अशा पद्धतीने बनलेला आहे बटर पनीर मसाला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ही रेसिपी कशी झाली आहे ती टेस्ट करायला सांगते. तर मी टेस्ट करायला देते श्रुतीला. श्रुती माझी भावाची मुलगी आहे, तर ती आता ही रेसिपी टेस्ट करून सांगेल की ही रेसिपी कशी झाली आहे.
त्याआधी आम्ही खाऊन बघतोय माझ्या आत्याने बनवलेला पनीर.
हे ऋग्वेद आहे आणि श्रुती आहे, या दोघांनी टेस्ट करून बघितलेलं आहे. ही रेसिपी कशी झाली आहे?
खूप मस्त झालेला आहे आणि आम्हाला पण खूप आवडलेला आहे. तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉग. Bye bye.
Thank you.